नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत श्री संत जनार्दन स्वामी माध्यमिक विद्यालयाचे घवघवीत यश. खुलताबाद तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत श्री संत जनार्दन स्वामी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे घवघवीत यश. विवेकानंद शिक्षण संस्थेचे आद्य संस्थापक कैलासवासी पंढरीनाथ पाटील उर्फ भाऊ ढाकेफळकर यांच्या 38व्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित तालुकास्तरीय भाषण स्पर्धा खुलताबाद येथील श्री घृष्णेश्वर विद्यालय येथे दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी घेण्यात आली. त्यामध्ये श्री संत जनार्दन स्वामी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय गुरुकुल वेरूळच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. कार्तिक किसन गबुरकुल वर्ग आठवा याने प्राथमिक गटातून प्रथम क्रमांक पटकावला व इयत्ता 10वीचा विद्यार्थी अर्जुन संतोष ठाले याने माध्यमिक गटातून द्वितीय क्रमांक पटकावला. त्याबद्दल त्या दोन्ही विद्यार्थ्यांना 2-2 हजार रुपये रोख रक्कम, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देण्यात आले. मिळालेल्या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष अध्यात्म शिरोमणी श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज तसेच संस्थेचे सचिव महंत 108 सेवागिरीजी महाराज, अविमुक्तेश्वरानंदजी महाराज, शालेय विकास कमिटीचे अध्यक्ष श्री अंकुश जाधव गुरुजी, संस्थेचे प्रशासनाधिकारी श्री काकासाहेब गोरे साहेब तसेच संस्थेचे विविध पदाधिकारी व विद्यालयाचे प्राचार्य श्री बोरसे गुरुजी, पर्यवेक्षक श्री अधाने गुरुजी व वर्गशिक्षक देव गुरुजी यांनी यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचे कौतुक व अभिनंदन केले. खुलताबाद तालुका प्रतिनिधी अभिषेक ठेंगडेची रिपोर्ट.